नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanadeep academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे की तुम्हाला ग्रुप बी आणि सीची तयारी करायची, खास करून महिलांना घर सांभाळत सांभाळत, नोकरी सांभाळत सांभाळत सगळं करायचं आहे, किंवा खूप सगळे विद्यार्थी असे आहेत की आर्थिक परिस्थितीमुळे पुण्यात येऊ शकत नाहीत. Pune महागडं शहर झालंय आणि ग्रुप बी आणि सीची तयारी करायची स्वप्न तर आहे, कोणाचं PSI व्हायचं आहे, कोणाचं STI व्हायचं आहे किंवा ग्रुप सीमध्ये असणाऱ्या सगळ्या परीक्षा आहेत, या सगळ्या परीक्षांची तयारी करायची पण सर गोष्टी खर्चिक आहेत, गोष्टी परवडणाऱ्या नाही आहेत, आम्ही काय करावं, आम्ही या ठिकाणी वर्कआउट काय करावं? तर विद्यार्थ्यांनो, हे सगळ्या विद्यार्थी ज्यांना ग्रुप बी आणि सीची तयारी करायची आहे, ज्यामध्ये दरवर्षी आता जवळपास 4000 ते 5000 जागा निघणार आहेत. का जागा निघणार तेवढ्या जास्त? आत्तापर्यंत ग्रुप बीची परीक्षा rajyaseva घ्यायचं, ग्रुप सीची परीक्षा त्या त्या डिपार्टमेंटच्या मार्फत व्हायची, पण आता असं झालं की ग्रुप बी आणि सी एकत्रित झाल्यामुळे नंबर ऑफ जागांची संख्या खूप जास्त असणार आहे. मग ही सुवर्ण संधी आपल्याकडनं जाता कामा नये, पण पुण्यात जाणं शक्य नाहीये, एवढ्या महागड्या फीस परवडणं शक्य नाहीये. अशा वेळेस तयारी कुठनं करायची? घरी बसून अभ्यास करायचा आहे, ॲप सोपं असायला हवं, नंबर ऑफ व्ह्यूजचं रेस्ट्रिक्शन कमी असायला हवं. कधी लाईट गेलेली असते, कधी नेट गेलेलं असतं, कधी कोणीतरी बोलवलं असतं, कधी कोणीतरी फोन केलेला असतं. मग अशा वेळेस क्लासेसची ती कटकट नको, 3च व्ह्यूज असतील, 2च व्ह्यूज असतील. तर या सगळ्या गोष्टींना उपाय म्हणून Dnyanadeep academy सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, खास करून ग्रुप बी आणि सीच्या विद्यार्थ्यांसाठी 8 जुलैपासनं combine ग्रुप बी आणि सीची नवीन लाईव्ह बॅच घेऊन येते. पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ही बॅच आपली ऑनलाईन आहे, ही बॅच लाईव्ह कम ऑनलाईन आहे, ही बॅच लाईव्ह असणार आहे आणि लाईव्ह जे लेक्चर होईल हे लेक्चर लगेचच्या लगेच तुम्हाला त्या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपात पाहता येईल. यासाठी हा जो QR code दिलेला आहे, या QR कोडला जर तुम्ही स्कॅन केलं तर तुम्ही त्या बॅचपर्यंत पोहोचाल. आता एक महत्त्वाची गोष्ट काय होतं, बॅच 8 जुलैला सुरू होती आणि कधी कधी असं होतं की सर 10 जुलै झालंय, सर महिना झाला, आम्ही बॅच जॉईन करू का? तर सगळ्या मित्रांना माझं सांगणं आहे, मित्रांनो, ही जी 8 जुलैला लाईव्ह ऑनलाईन होणारी जी बॅच आहे, ही बॅच तुम्ही वर्षभरात कधीही जॉईन करू शकता. ही बॅच जॉईन करण्यावरती कोणत्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन नाहीये, कोणत्याही प्रकारचं कोणतंही बंधन नाहीये. परत एकदा सांगतो, ही जी आपली ऑनलाईनची बॅच आहे, ही बॅच वर्षभरात तुम्ही कधीही जॉईन करू शकता, यावर कोणतंही बंधन नाहीये. कारण या बॅचला सुरू झालेले सगळेच्या सगळे लेक्चर्स त्या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध होतील. समजा असं झालंय की तुमच्याकडनं एखादं लाईव्हचं लेक्चर मिस झालंय, स्किप झालंय आणि तुम्हाला ते अटेंड करायचं, मग कसं करता येईल? तर यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना परवडावं, सगळ्या विद्यार्थ्यांच्या खिशाला परवडावं या एका गोष्टीसाठी ही जी बॅच आहे याची फीस आपण अत्यंत कमी ठेवतोय. या बॅचची फीस असणार आहे फक्त 10,000 रुपये आणि ही बॅच तुम्ही 2,000 रुपये प्रति महिना असं 5 महिने पे करू शकता. लक्षात घ्या, 2,000 रुपये प्रति महिना असं 5 महिने पे करू शकता. 5 महिन्यांचा टप्पा आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या बॅचला जवळपास 2 वर्ष ॲक्सेस असणार आहे. किती वर्ष? 2 वर्ष. ही बॅच तुम्ही 2 वर्ष जॉईन करू शकता. परत एकदा सांगतो, अत्यंत माफक फीस 10,000, प्रत्येक महिना 2,000 ॲपवरच पे करायचं आहे. आणि ॲडमिशन घेतल्यानंतर हे वर्ष आणि परत आणखीन एक वर्ष असा ॲक्सेस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बॅच 8 जुलैला सुरू होतीये, मात्र ही बॅच तुम्ही कधीही जॉईन करू शकता. सगळेच्या सगळे लेक्चर तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. महत्त्वाची गोष्ट, रोज 2 ते 3 लेक्चर्स असतील. तुम्हाला सगळ्या फॅकल्टीजचे फोन नंबर शेअर केले जातील, सगळ्याच्या सगळ्या फॅकल्टीचे फोन नंबर दिले जातील. सोबत लेक्चरच्या शेवटी रोज डाऊट क्लिअरिंग सेशन असेल, प्रश्न तुम्हाला विचारले जातील. 8 महिन्यांची बॅच आहे. या बॅचबद्दल जर तुम्हाला आणखीन जास्त जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला काही फोन नंबर देतो. त्याच्या अगोदर ही बॅच तुम्ही कुठं जॉईन करू शकता यासाठी तुम्हाला ज्ञानदीप अकॅडमीचं ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. ॲप प्ले स्टोअरला अवेलेबल आहे. या ठिकाणी गेल्यानंतर dnyandeep academy Pune टाका, तुम्हाला हे ॲप येईल. याची साईज 27 MB आहे. आता माइट बी थोडीफार वाढली असेल. आणि combine इंटिग्रेटेड बॅचला क्लिक करा, लाईव्ह ऑनलाईन लाईव्ह बॅचला क्लिक करा, ही बॅच तुम्हाला मिळेल. याबाबत जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर एक फोन नंबर सांगतो, ज्या नंबरला तुम्ही कॉल करा, तुम्हाला ते सगळे डाऊट क्लिअर होतील. फोन नंबर आहे 90 11 66 10 20. या फोन नंबरला कॉल करा, तुमच्या सगळेच्या सगळे ऑनलाईन बॅचेसचे डाऊट या ठिकाणी क्लिअर केले जातील. फक्त खूप लेट फोन नका करू किंवा 10च्या अगोदर फोन केला तर कधी कधी ऑफिस ओपन करण्यासाठी लेट होतं. त्यामुळे फोन करण्यासाठीचा कालावधी प्रिफरेबली सकाळी 10:15 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. तुमच्या प्रश्नांना नक्की ॲड्रेस केला जाईल. फॅकल्टीचे नंबर शेअर केले जातील, ज्यांच्यासोबत तुम्ही सगळेच्या सगळे डाऊट डिस्कस करू शकता. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या 2 नंबरच्या व्यतिरिक्त आणखीन जर तुम्हाला डाऊट हवा असेल तर हे 2 फोन नंबर परत एकदा सांगतो, ज्यावर तुम्ही कॉल करून तुमचे डाऊट ॲड्रेस करू शकता. फोन नंबर्स आहेत 90 11 66 10 20. दुसरा फोन नंबर आहे 88 06 277 677. आणि जर तुम्हाला माझ्यासोबत सुद्धा पर्सनल डाऊट क्लिअरिंग करायची असेल, तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर तुमचा नंबर मला शेअर करा. तुम्ही मला फोनवर हवे तेवढे डाऊट विचारू शकता, त्यावर कोणत्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन नाही आहे. तुम्हाला प्लॅन करून देणं सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ज्ञानदीप अकॅडमीच्या लाईव्ह कम ऑनलाईन बॅचमध्ये आहेत. लाईव्ह लेक्चर असतील, लेक्चरच्या शेवटी डाऊट विचारू शकता आणि अत्यंत माफक फीस 10,000 रुपये फक्त फीस आहे. तुम्ही कोणताही सरळ सेवा भरतीचा क्लास लावण्यापेक्षा जर ज्ञानदीप अकॅडमीचा इव्हन पोलीस भरती करणारे विद्यार्थी सुद्धा तुम्ही सुद्धा विचार करा, काहीतरी सरळ सेवा भरतीचा क्लास लावण्यापेक्षा ज्ञानदीप अकॅडमीची ग्रुप बी आणि सी ची ही बॅच जर तुम्ही जॉईन केली, तुम्ही जेवढ्या सगळ्या परीक्षा येणार आहेत या सगळ्या परीक्षांना ॲड्रेस करू शकता. हे 2 फोन नंबर नक्की गो थ्रू करा, ज्यावर तुमचे डाऊट ॲड्रेस होतील. आता आपण पुढे पाहूया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला रोज न चुकता ब्रेन टीजरची टेस्ट असणार आहे. ब्रेन टीजरची टेस्ट काय आहे? आपली combine ची जी परीक्षा आहे ही MCQ based परीक्षा आहे.
सगळे प्रश्न MCQ based असतात. प्रश्न असतो, खाली 4 पर्याय दिलेले असतात आणि ज्यावेळेस आपण 3 ते 4 महिने कंटिन्यू या पर्यायांवरती अभ्यास करतो, मग एक लेवल अशी येते की ज्या लेवलला आपल्याला जर पर्याय दिला नाही तर आपल्याला उत्तर येत नाही. आणि मग नुकसान असं होतं की आपल्याला म्हणणं असतं की आम्हाला पर्याय सांगा, पर्याय सांगा, पर्याय सांगा, आणि यामुळे आपली मेमरी वीक व्हायला सुरू होते. ब्रेन टीजर टेस्ट जे आहे हे रोज तुमच्या क्लासच्या अगोदर त्या ठिकाणी अपलोड केलं जाईल. ब्रेन टीजरची सॉफ्ट कॉपी तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड केली जाईल, जी तुम्ही PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून प्रिंट करून घेऊ शकता कोणत्याही ठिकाणी. ब्रेन टीजर टेस्टमध्ये जो प्रश्न आहे हा वन लाईनर क्वेश्चन असणार आहे. रोज 25 प्रश्न दिले जातील, हे तुम्हाला सोडवायचे आहेत. इथं आम्ही आन्सर मात्र देणार आहे, सगळ्या गोष्टी ब्लँक ठेवणार आहोत, जेणेकरून तुम्ही ही पर्टिक्युलर टेस्ट या ठिकाणी सोडवू शकता. मेन पर्पज आहे या ब्रेन टीजर टेस्टचा तुमचे मेमरी एनरिचमेंट करणं, तुमचं पाठांतर इम्प्रूव्ह करणं, हे या ब्रेन टीजर टेस्टचा सगळ्यात मेन पर्पज आहे. कारण जर आपलं पाठांतर चांगलं नसेल तर आपण नुकसान मध्ये जायला सुरू होतो. कॉम्पिटिशन खूप जास्त टफ आहे, यामुळे तुम्हाला पाठांतर चांगलं यायलाच हवं. ही ब्रेन टीजर टेस्ट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला बेनिफिट काय मिळणार आहे, तर combine च्या ऑनलाईनच्या लाईव्ह बॅचला ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना combine चे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच 2 वर्ष मोफत मिळणार आहे. जी आमची मागच्या वर्षीची बॅच आहे ही combine ची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच 2 वर्ष मोफत मिळणार आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं ऍडव्हान्टेज आहे, तुम्हाला प्रिलिम्स आणि मेन्सच्या टेस्ट सिरीज लाईफ टाईम free असणार आहे. सोबत जी लोक सगळी सांगतात की जर परीक्षा पास व्हायची असेल तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये NCERT वाचावं लागेल, स्टेट बोर्ड वाचावं लागेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही तुम्हाला NCERT इंग्लिशमध्ये जवळपास 250 लेक्चरची एक बॅच आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर पहा, नाही पाहिजे तरी कंपल्शन नाही. NCERT 250 लेक्चरची बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्रीमध्ये मिळेल. स्टेट बोर्डची 150 प्लस लेक्चरची एक बॅच तुम्हाला क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. जवळपास 400 लेक्चर असणारी ही पर्टिक्युलर बॅच आहे जी तुम्हाला खूप जास्त ऍडव्हान्टेज देईल. महत्वाची गोष्ट, डिस्टन्स आहे, अंतर आहे, त्यामुळे असं होतं की तुमचा अभ्यास कोण ट्रॅक करतंय की नाही, तुम्ही अभ्यास राईट ट्रॅकला आहात की नाही, किंवा तुमचा अभ्यास राईट चाललाय की नाही, हे तुम्हाला स्वतःला जज करणं, तुम्हाला स्वतःला कॉम्प्रिहेंड करणं सुद्धा डिफिकल्ट आहे. किंवा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही उत्तर करेक्ट लिहिताय की नाही तुम्हाला स्वतःला कळणं सुद्धा डिफिकल्ट आहे. या सगळ्यांचा विचार करून ऑनलाईनच्या सगळ्या विद्यार्थ्यांना हे जे पर्सनल मेंटरशिपची डायरी आहे, ही पर्सनल मेंटरशिपची डायरी तुम्हाला क्लासकडनं मोफतमध्ये मिळणार आहे. क्लास नोट सोबत ही डायरी तुम्हाला घरपोच पाठवली जाईल. या बॅचमध्ये तुम्हाला क्लास नोट्स क्लासकडनं फ्री ऑफ कॉस्ट मिळतील. फक्त तुम्हाला ऍड्रेस त्या ठिकाणी द्यायचा आहे. क्लास ही डायरी तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल. आता या डायरीमध्ये काय कव्हर केलेलं आहे तर थोडक्यात तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा ट्रॅक ठेवायचा आहे. हा वीकली प्लॅन ऑफ ऍक्शन आहे की तुम्ही वीकमध्ये काय करता, किती तास अभ्यास केलाय, त्या दिवसाचं ब्रेन टीजर सोडवलेलं आहे की नाही, GS किती तास वाचन केलेलं आहे, अंकगणित बुद्धिमत्ता रोज सोडवता की नाही, चालू घडामोडी रोज सोडवता की नाही, मागच्या प्रश्नपत्रिका सोडवता की नाही, मराठी इंग्रजी व्याकरण. थोडक्यात आम्ही काय केले की प्रत्येक ठिकाणी तुम्ही जात असताना तुम्ही काय अभ्यास करावा, कसा अभ्यास करावा, कशावर वर्कआउट करावं, हे सगळं इन डिटेल्ड मध्ये या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्ही सोडवलं की नाही सगळं चेक केलं जाईल. जसं ऑफलाईनला आम्ही हे करवून घेतो, अभ्यास करून घेतो, त्याच पद्धतीने ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांकडनं सुद्धा या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी करून घेणार आहोत. त्यानंतर पुढचं महत्वाचं आहे स्ट्रॅटेजी लेक्चर्स. युट्यूबला तुम्ही पाहता, ॲपमध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळून जातील सर्वच्या सर्व स्ट्रॅटेजी लेक्चर्स. युट्यूब मधला सपोर्ट सगळ्यात महत्वाचा आहे. यासोबत महत्वाचं काय आहे तर ज्या चालू घडामोडी कंटिन्यू चालू असतात, या चालू घडामोडीचे सेशन्स, तुमचे इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स आम्ही युट्यूबला रेग्युलरली घेत असतो, जे तुम्हाला बेनिफिट मिळवून देणार आहे. त्यानंतर आर्टिकलची मराठीमधली एक सिरीज आहे. संविधानामधील आर्टिकल जसं तर तशा भाषेसहित तुम्हाला समजून सांगण्यासाठीचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. इंग्लिशमध्ये हवं असेल इंग्लिशमध्ये आहे, मराठीत हवं असेल मराठीमध्ये उपलब्ध आहे. हे आर्टिकल तुम्ही या ठिकाणी नक्की पाहू शकता. हा युट्यूब मार्फत दिला गेलेला सपोर्ट आहे. तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या क्लास नोट्स फ्री असतील, तुम्हाला तुमच्या घरपोच पोहोचविल्या जातील. तुम्ही फक्त ऍड्रेस व्यवस्थित द्या. खूपदा विद्यार्थी ऍड्रेस चुकीचा देतो आणि नंतर ओरडत बसतो की आम्हाला काय नोट्स तुम्ही वेळेवर पोहोचवल्या नाही, काही नाही. इथून पोहोचवल्यानंतर तुम्ही पिनकोड चुकीचा देता, फोन रिसीव्ह करत नाही, यासाठी तुम्ही जबाबदार असाल. ऍड्रेस योग्य दिला, फोन व्यवस्थित उचलला, क्लासकडनं तुम्हाला सगळ्या ऑनलाईन नोट्स तुम्हाला या ठिकाणी पोहोचविल्या जातील. त्यानंतर क्लास नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. सोबत क्लासची जी पुस्तकं आहेत ही क्लासची पुस्तकं सुद्धा तुम्हाला या पर्टिक्युलर ठिकाणी क्लासकडनं 50% डिस्काउंट मिळतील. आपल्या क्लासच्या विद्यार्थ्यांना जर माइंड मॅप हवा असेल, हा माइंड मॅप तुम्हाला घरपोच मिळेल. फक्त यासाठी तुम्हाला 50% चार्जेस पे करावे लागतील, कारण आपल्या ऑनलाईनच्या बॅचची फीस फक्त 9,999 आहे. प्रिलिम्स अनालिसिसचं पुस्तक, मेन्स अनालिसिसचं पुस्तक सुद्धा तुम्हाला मिळेल. पण जर समजा तुम्हाला हे सुद्धा ऑनलाईन हवं असेल तर यासाठी तुम्ही आपल्या प्ले स्टोअरला जाऊन ज्ञानदीप ऑल इन वन नावाचा ॲप आहे, ॲपचं नाव सांगतो, ज्ञानदीप ऑल इन वन नावाचं ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर यामध्ये तुम्हाला हे सगळे जे कोर्सेस आहेत 90 रुपये, 50 रुपये, 100 रुपये एवढ्या किमतीमध्ये सगळेच्या सगळे कोर्सेस मिळतील, जे तुम्हाला या ठिकाणी कव्हर करून देणार आहे. काही डाऊट आला तर मी ज्या नंबर तुम्हाला दिले त्या नंबरला कॉल करून तुमचे प्रश्न तुम्ही नक्की ॲड्रेस करू शकता. सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद, thank you.